नमस्कार. गुगल पे आणि फोनपे आपण सर्व वापरतात. हे इतकं हे गुगल पे आणि फोनपे वापरण्याचं हे मोफत आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचे पैसे गुगल पे आणि फोनपेला द्यायला लागत नाही. तरी पण एक आश्चर्यकारक बातमी तुम्ही ऐकली असेल की गुगल पे आणि फोनपेला मागच्या वर्षी पाच हजार पासष्ट रुपये पाच हजार पासष्ट कोटी रुपयांची कमाई झाली. ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना? जे आपल्याला फ्रीमध्ये वापरायला देत आहेत त्यांना पाच हजार पासष्ट कोटी रुपये कसे मिळाले असतील? आज याच टॉपिकवर आपण बोलणार आहोत. आपलं चॅनल आहे Chala Paisa Yeu Dya. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं सांगणारं आपलं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यावर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला आलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. ओके, तर थोडंसं मी इथला मार हे घेतो, पॉइंटर घेतो कलरसाठी. एक मिनिट, ठीक आहे. तर आज आपण ह्या टॉपिकवर बोलणार आहोत की पाच हजार पासष्ट कोटी रुपयाची कमाई गुगल पे आणि फोनपेने कशा माध्यमातून केली, त्याच्यावर आपण डिटेल बोलूया. तुम्हाला माहिती आहे का की फोनपे आणि जीपे यांनी एक स्पीकर्स आणलेले आहेत आणि ते स्पीकर प्रत्येक दुकानामध्ये असतात. बघा, हे स्पीकर्स आहेत, प्रत्येक दुकानामध्ये असतात. थोडंसं याची साईज वाढवून घेऊ आपण. हम्म. जेव्हा आपण फोनपे किंवा गुगल पेनं कुठल्याही दुकानामध्ये ट्रान्स ट्रान्झॅक्शन्स करतो त्यावेळी समोरच्या त्या स्पीकरमधून आवाज येतो बघा, दोनशे रुपये, चारशे रुपये, दोन रुपये, चार रुपये जे पण ट्रान्सफर करतो तर त्यांना पोहोचल्याचा तो आवाज येतो. आणि तो आवाज देणारा जो स्पीकर आहे ना, त्याच्यासाठी फोनपे किंवा जीपे त्या दुकानदारांच्याकडून दर महिन्याला शंभर रुपये घेतात. हे भाड्याने दिलेले स्पीकर्स आहेत थोडक्यात. दर महिन्याला शंभर रुपये घेतात. विचार करा, त्यांच्याकडे तीस लाखाहून जास्त आज कस्टमर आहेत. म्हणजे हे जे स्पीकर आहेत ते तीस लाखाहून अधिक दुकानात बसवलेले आहेत. तर महिन्याला शंभर रुपये गुणिले तीस लाख याचा जर विचार केला आपण तर महिन्याला फोनपे गुगल पेला तीस कोटी रुपयेचं उत्पन्न मिळतं फक्त हे स्पीकर जे भाड्याने दिले त्याच्यातून. वर्षाला जर विचार केला तर वार्षिक तीनशे कोटी रुपयाची कमाई फक्त स्पीकरच्या भाड्यातून त्यांना मिळते. आहे की नाही इंटरेस्टिंग गोष्ट? खूप छोटीशी आहे पण खूप लोकांना वा दिल्यामुळे त्याचं जास्त प्रमाण जाणवतो. हा झाला पहिला त्यांचा कमाईचा एक साधन. दुसरं जे आहे, तुम्ही जेव्हा ट्रान्झॅक्शन्स करता त्यावेळी कॅशबॅक आणि डिस्काउंट सारखी कुपन तुम्हाला दिसतात बघा. स्क्रॅच करता त्यावेळी तुम्हाला काहीतरी डिस्काउंट वगैरे मिळतो. ही जाहिरातीचे प्रकार आहेत, हे जे ब्रँड असतात हे जाहिरात करतात आणि फोनपे जीपे ना या जाहिरातीसाठी पैसे मिळतात. दुसरं अजून तुम्ही काही गोष्ट बघितली असाल की त्याच्यावर लोन सारखी ऍप आहेत.
ओके, तर त्याच्यातनं लोन सुविधा पण मिळते. ओके, फोनपे जीपे स्वतःची पण लोन सुविधाची सिस्टीम आहे, याच्यातून सुद्धा त्यांना प्रचंड पैसा मिळतो. त्यामुळे तुमच्या आता लक्षात आलं की पाच हजार कोटीच्या वर त्यांचं जे वार्षिक उत्पन्न कसं झालं असेल, जी गोष्ट आपल्याला फ्रीमध्ये मिळते. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.